नमस्कार, एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. आज तेवीस सप्टेंबर सायंकाळी सहा वाजताची उजनीची अपडेट मी आपणाला देणार आहे. खरं तर भीमा नदीची उपनदी असणाऱ्या सीना नदीला काल परवापासून मोठा पूर आलेला आहे. सीनाकाठी अतिशय भयानक परिस्थिती आहे. अनेक गावं पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यातच भीमा नदीला सुद्धा नेमकं पाणी किती सोडलं आहे या संदर्भात आज सकाळपासूनच त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचे जे आहेत ते फोन येत होते, अनेकांचे मेसेज आले आणि त्यामुळं आज सायंकाळी सहा वाजताची जी उजनीच्या आलेले अपडेट आहे ते मी आपणाला देतो आहे. तर उजनी धरणामधून भीमा नदी पात्रामध्ये पूरनियंत्रणासाठी का जो विसर्ग सोडण्यात आलेला होता तो आज दुपारपासूनच त्या ठिकाणी कमी करण्यात आलेला आहे. आज सायंकाळच्या अपडेटनुसार उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये सध्या चाळीस हजार क्युसेकचा विसर्ग जो आहे तो सांडव्याद्वारे सोडला जातोय. तर वीज निर्मितीसाठी सोळाशे असा एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग सोडला जातो आहे. उजनीचं पाणलोट क्षेत्र असेल किंवा उजनीच्या वरील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस जो आहे तो त्या ठिकाणी इतका मुसळधार नसल्यानं दौंडवरून येणारी पाण्याची आवक आहे ती सुद्धा त्या ठिकाणी कमी आहे आणि ते आज सायंकाळी सहा वाजता तेरा हजार नऊशे एकोणीस क्युसेक्सनं उजनीमध्ये पाणी येत आहे. त्यामुळं भीमेकाठी थोडीशी दिलासादायक स्थिती आहे. अनेक ओढ्या नाल्यांचं पाणी जे आहे ते भीमा नदीला येत आहे. कासाळ ओढ्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जरी असलं तरीसुद्धा उजनीतून पाण्याचा जो फ्लो आहे तो विसर्ग चाळीस हजार क्युसेक्सच असल्यामुळं भीमा नदीकाठी थोडासा दिलासादायक चित्र आहे. मात्र सीना नदीकाठी अत्यंत भयानक स्थिती आहे. दोन लाख क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी सीना नदीला आलेलं आहे आणि अनेक लोक त्या ठिकाणी सांगतायत की सीना नदीला आलेला हा सर्वात मोठा पूर आहे. अनेक गावाच्या गावं पाण्याखाली आहेत, गावाला चारी बाजूने वेढे टाकलेले आहेत. अगदी एनडीआरएफची टीम, भारतीय जवानांच्या टीम त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी लोकांचं रेस्क्यू सुरू आहे. मात्र अनेकांचे फोन येत होते, सीनेबरोबरच उजनीतून सुद्धा मोठ्या प्रमाणात मध्ये पाणी सोडलं आहे का, त्याची भीती लोकांना होती. मी पुन्हा एकदा आपणाला सांगतोय, भीमा नदीमधून सध्या तरी फक्त चाळीस हजार क्युसेकचा विसर्ग सोडला जातोय आणि उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक जी आहे ती सुद्धा त्या ठिकाणी फक्त जी आहे ती तेरा हजार नऊशे एकोणीस क्युसेक्स इतके आहे. त्यामुळं भीमा नदीकाठी सध्या तरी त्या ठिकाणी दिलासादायक चित्र आहे. रोज सकाळी आणि सायंकाळी आता पुन्हा एकदा मी आपणाला उजनीसह उजनीच्या वरील धरणाच्या विश्वसनीय अपडेट एबी मराठीवरती आपणापर्यंत पोहोचवत आहे.